पोलीस अधीक्षक वर्धा तुम्ही सर्वांना आमंत्रित करीत आहे स्वरतरंग कार्यक्रमसाठी. हे कार्यक्रम वर्धा पोलीस कल्याण निधी यासाठी वर्धा पोलीस दलातर्फे आयोजित केलेला आहे. बावीस तारीख बावीस मार्च संध्याकाळी छह वाजता स्वावलंबी ग्राउंड या ठिकाणी भरपूर हास्य कलाकार आणि पद्मश्री श्री कैलाश खेरजी लाईव्ह परफॉर्मन्स देणार आहे आणि या प्रोग्रामसाठी वर्धा पोलीस दलातर्फे नियोजन केलेलं आहे. त्यासाठी वेगळे वेगळे इन्व्हिटेशन कार्ड तसेच पासेस तसेच तिकीट्स आमचे वर्धा पोलीस स्टेशनमध्ये तसेच वर्धा शहरचे क्राऊडचे जे ठिकाणी त्या ठिकाणी आम्ही वितरित करणार किंवा सेल करणार. तुम्ही या प्रोग्रामचा लुत्फ घेण्यासाठी बावीस तारीखला संध्याकाळी यावे आणि प्रोग्रामचा आनंद घ्यावे. या प्रोग्राममध्ये भारत गणेशपुरेजी तसेच हेमांग कवी तसेच गौरव मोरे तसेच लावणी डान्सर माया शिंदे हे सगळे लोक परफॉर्म करणार आणि फिनाले होणार कैलाश खेर यांचे लाईव्ह परफॉर्मन्स तसेच त्यांचे कैलाशा बँड याचे धूमचे सोबत. आम्ही यासाठी शहराचे विशेष जे स्पॉन्सर्स आहेत तसेच ते व्ही आय पी लोक आहेत त्यांना पण निमंत्रित करीत आहे. तसेच वर्धाकरांना पण आवाहन करत आहे की तुम्ही या ठिकाणी यावे आणि प्रोग्रामचा लाभ घ्यावे, लुत्फ घ्यावे. धन्यवाद.